माझे नाव हिराबाई नानासाहेब गांगुर्डे. मी तुमच्यासमोर एक जात्यावरचे सासू सासऱ्यांचे गाणे म्हणत आहे, ते नक्की बघा, लाईक करा, सबस्क्राईब करा. सासू आत्याबाई माझ्या मळे तली जाई, सासू आत्याबाई माझ्या मळे तली जाई, तुमच्या सावलीला चुडा माझे पान खाई, तुमच्या सावलीला देर माझे पान खाई. सासरे पाटील माझ्या मळे तिला आंबा, सासरे पाटील माझ्या मळे तिला आंबा, बायांच्या सावलीला अन बाळाची व जोळी बांधा, बायांच्या सावलीला अन बाळाची व जोळी बांधा. सासू सासऱ्याला अन बाई माझी आवडली, सासू सासऱ्याला बाई माझी आवडली, धनाची व कोथंबीर अन गुणाला ना निवडली, धनाची व कोथंबीर अन गुणाला व निवडली.